नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री कटके, स्त्रीरोग तज्ज्ञ. आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवर आपण बोलूया थोडं काही. ओबेसिटी म्हणजे स्थूलपणा. खरं तर ओबेसिटीसाठी आज आपण पाहतो की बरेच पेशंट्स ओबेसिटी साठी येतात आणि आपल्याला ते म्हणतात की आम्हाला त्याच्यामुळे खूप त्रास होतो. तो ओबेसिटी का होते ते आपण बघितलं पाहिजे. आजकाल आपण बघितलं की टेक्नॉलॉजीचं जग आहे, त्याच्यामुळे आपण मोबाईल, लॅपटॉप ह्या सगळ्या गोष्टीवर जास्त काम करतो. सतत टीव्हीकडे बघण्याचा पण कल असतो. पण ॲक्च्युली जो एक्झरसाईज आहे, समजा आता लहान मुलीमध्ये बघितलं की ॲडोलसंट गर्ल्समध्ये, की त्यांच्या ह्याच्यामध्ये जे मैदानी खेळ आहेत ते कमी झालेले आहेत आणि ते खेळ कमी झाल्यामुळे जे शरीरामध्ये चयापचय जे होतं किंवा एक्झरसाईज होतं, हार्मोनल बॅलन्सेस होतात, तर ते बॅलन्सेस राहत नाहीत. तर त्यामुळे सतत बसल्यामुळं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती फ्राईड जे फूड आहे, म्हणजे अतिशय तळलेलं आहे, त्याच्यानंतर जंक फूड्स आहेत, पिझ्झा, बर्गर किंवा खूप तळलेलं, या सगळ्या गोष्टीमध्ये जे तळलेलं तेल असतं ते शरीरामध्ये जातं आणि त्याच्यामध्ये शरीरामध्ये चरबीची वाढ जास्त होते. आणि ह्या चरबीमुळे काय होतं की माणसामध्ये एक स्थूलपणा येतो आणि त्या स्थूलपणामुळे सगळे हार्मोन्स आहेत की जे आपले मेंदूपासून हायपोथॅलॅमस, पिट्युटरी, ओव्हरीज अँड याच्यामध्ये जो तो ॲक्सेस असतो, तो ॲक्सेस सगळा तो डिस्टर्ब होऊन जातो. आणि शरीरातल्या चरबीमध्ये पण ते हार्मोन्स आहेत की जे हार्मोन्स पाळीमध्ये अनियमितता करतात, तर ती वाढली जातात. तर त्यामुळे मला असं वाटतं की ह्या जी ओबेसिटीची जी समस्या आहे, जी तरुण वर्गामध्ये आपण म्हणतो की PCOS झालेला आहे, पाळीची अनियमितता झालेली आहे किंवा इन्फर्टिलिटीसारख्या, वंध्यत्वसारख्या ज्या समस्या आहेत, तर त्या समस्या होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मूल न होण्याची समस्या आणि ओबेसिटी याच्यामध्ये पण एक लिंकेज आहे. आणि त्यानंतर ओबेसिटी जास्त असल्यामुळं आपली कार्यक्षमता कमी होते आणि मग ब्लड प्रेशर, BP, त्याच्यानंतर मग आपलं ह्याचं मधुमेहाचं प्रमाण हे सगळं जास्त होत राहतं. तर त्यामुळे हे ओबेसिटी टाळण्यासाठी आपण आहार उत्तम घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तळलेले पदार्थ तुम्ही टाळा आणि त्याच्यामध्ये पालेभाज्या, भाजी, भाकरी या सगळ्या गोष्टींचा समावेश केलं पाहिजे. जी सीझनमध्ये फळं आहेत ती फळं घेतली गेली पाहिजेत. आणि दुसरं महत्त्वाचं जे आहे की व्यायाम महत्त्वाचा आहे. व्यायामामध्ये तुम्हाला जो आवडतो तुम्ही करा, की जिमला जाऊ शकता, त्याच्यानंतर स्विमिंग करू शकता किंवा झुंबा डान्स आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा साधा सरळ व्यायाम म्हणजे तुम्ही आठवड्यात कमीत कमी 3 वेळेला तुम्ही तो चालण्याचा व्यायाम केला पाहिजे, ज्याच्यामध्ये 40 मिनिट आपण चाललं पाहिजे किंवा एका आठवड्यामध्ये 150 मिनिट तरी आपण चाललं पाहिजे. जेव्हा आपण चालतो, चालण्याचे फायदे असे होतात की आपल्या मेंदूमध्ये जे चांगले हार्मोन्स आहेत, जे एन्डॉर्फिन्स आहेत, हॅपी हार्मोन्स आहेत, तर त्या हार्मोनचा आपल्या ह्याच्यामध्ये वाढ होतो आणि हे जे डिस्टर्ब करणारे जे हार्मोन्स आहेत ते कमी होऊन जातात आणि मग आपल्या पाळीमध्ये नियमितपणा येते, स्थूलपणा निघून जातो आणि आपल्या जीवनामध्ये स्फूर्ती आणि शक्ती येते. तर मला असं वाटतं की आपण या गोष्टींचा वापर करून आपण आजाराला आमंत्रण देण्यापेक्षा आपण आरोग्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.